च्या टीमचं, त्याचप्रमाणे श्री दिगंबर वैती, श्री परशुराम केणी आणि श्री प्रकाश कांबळे यांचा मनपूर्वक आभार.
इनका भी मनपूर्वक आभार कर।
त्याचप्रमाणे
वेट वेट, मत वीडियो लेना। ए बेटा, उनका वीडियो ही बना।
आपको भेजा था
भेजा? चलो फिर। अरे वाह, इतना जल्दी अच्छा है ना।
खाली खाली हॉल लगे.
दीपक कांतीलाल जोबन पुत्र, गुरबख्श सिंह माथुर, ओम प्रकाश यादव, आलम शेखा, शीतला यादव, थॉमस डेविड मैस्करेनस, स्नेहा आलम शेख. आगे जाना पड़ेगा आपको.
बीना जी,
एक मिनट, एक मिनट, पहले इनको आगे.
बीना सिंह मैम हमारे साथ इस उत्सव में मौजूद हैं और उन्होंने अपने सहयोगियों को भी शुभकामनाएं दी है.
इनका सहयोग. दीपक जोबन पुत्र,
दीपक कांतीलाल जोबनपुत्रा जी, गुरबख्श सिंह माथुर जी, ओम प्रकाश यादव जी, आलम शेख जी, शीतला यादव जी और थॉमस डेविड मैस्करनास जी, नेहा आलम शेख जी, इनके सहयोग के लिए उन्हें शुक्रिया अदा किया है.
सिंह माथुरा, आलम, शीतला यादव, नेहा.
धन्यवाद बीना जी और अन्य आपके सहयोगियों का. रुख करते हैं मैदान की तरफ. वळूया मैदानाकडे, जेथे कांदिवली संघाने नाणेफेक जिंकलेली आहे, निर्णय घेतलेला आहे प्रथम फलंदाजीचा. 3 षटकाचा हा अंतिम सामना, मास्टर चषक 2025, मालवणी गाव. कालच्या दिवसाचा अविजित संघ, संघ कांदिवली या मोसमामध्ये जबरदस्त फॉर्म मध्ये आहे.
क्लाइमेट भी अच्छा है, ज़्यादा गर्मी नहीं है.
3 षटकाचा हा सामना, अंतिम सामना, अंतिम युद्ध. कांदिवली टॉस जिंकला, पहिली फलंदाजी. योग्य टप्प्यावरती चेंडू होता, यॉर्कर लाईनची दिशा. गोलंदाज चंद्रकांत, माफी असावी, गोलंदाज संजय ठाकूर आहेत आणि फलंदाज चंद्रकांत आणि सुरेश पाटील यांची जोडी. स्ट्राईकवर सुरेश, संजय टू सुरेश. पुन्हा एकदा तीच दिशा, तोच टप्पा, अचूक मारा. धावसंख्या 4 पहिल्या 3 चेंडूंवरती, 4 चेंडूंवरती आता 5 धावा झालेल्या आहेत. 4 balls 5 is the score.
यावेळेला मात्र क्लीन बोल्ड चंद्रकांत, विकेटचं पतन. 5 धावा 1 गडी बाद. संघ कांदिवली मास्टर्स. 3 षटकांचा हा सामना आहे. सूर्यदेवता हळूहळू सागरामध्ये विलीन होण्याची वेळ झालेली आहे आणि अशा या मंद प्रकाशामध्ये सुद्धा आमचा जोश मात्र तेवढाच आहे जसा सकाळी 7 वाजता होता. ड्राईव्ह केलेली आहे मिड ऑफच्या क्षेत्रामध्ये, लॉंग ऑफ वरून क्षेत्ररक्षक येईपर्यंत एक धाव मिळालेली आहे. दुसऱ्या धावेचा प्रयत्न झालाय आणि या हलक्याशा मिसफील्डमुळे त्या 2 धावा पूर्ण सुद्धा होतील. ह्या ज्या हलक्याशा मिसफील्डने मिळणाऱ्या एक एक दोन दोन धावा आहेत त्या सामन्याच्या निर्णयावरती मोठा फेरबदल करू शकतात. 7 धावा एका गड्याच्या मोबदल्यात पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघ कांदिवली प्रथम फलंदाजी करताना. आपले विनर्स नाही, टीम ज्या जिंकलेल्या 10 सामने, 10 ही 10वी स्पर्धा आहे.
श्रीराज.
विजेता संघ जर या मोसमातले सांगायचे झाले तर भाटीने 2 वेळा, मढने 2 वेळा, चारकोप, कांदिवली, आक्सा, मालवणी अ आणि मनोरी अ यांनी प्रत्येकी 1 वेळा मास्टर चषक जिंकलेले आहेत. उपविजेता संघांच्या यादीमध्ये भाटी, मढ बी, चारकोप यांचा समावेश आहे, ज्यामध्ये चारकोपने 2 वेळा उपविजेता पद पटकावलेलं आहे. आक्सा, मनोरी आणि धारिवलीने 1-1 वेळा आणि कुलवेम, गोराई कुलवेम यांनी 2 वेळा उपविजेता पद पटकावलेलं आहे. बॅटची कड लागलेली आहे, आवाज सुद्धा आलेला आहे. पाहूया, 2 धावांचा इशारा, डिक्लेअर झोन मध्ये चेंडू पोहोचला. 9 एका गड्याच्या मोबदल्यात, 9 for the loss of 1 wicket. हे मैदान अत्यंत सुंदर आहे, मालवणी गावाच्या किनाऱ्यावरती वसलेलं. आपल्याला गरज आहे की या मैदानाला तसंच सुंदर ठेवूया जसं आज आम्ही स्वच्छता अभियान राबवून ठेवलेलं आहे. वृक्षांनी घेरलेलं असं मैदान आणि जसं मनोजजींनी सांगितलं होतं या मैदानाच्या निर्माणासाठी 50 ते 60 लोकांचं संपूर्ण समर्पण आहे. 9 धावा एका गड्याच्या मोबदल्यात. प्रहार जोरदार आहे लॉंग ऑफच्या क्षेत्रामध्ये, तेज तर्रार रनिंग बिटवीन the wicket आणि विकेटचं पतन, विकेटचं पतन.
सुरेश यांची जोडी स्ट्राईक वरती यावायला सुरेश. बॅकफूट वरती केलेला प्रहार कव्हर्स रिजन मध्ये पोहोचला. 2 धावा येथे मिळाल्याच हव्यात. थोडासा वाईड थ्रो होता. या एका धावेने संघाची धावसंख्या पोहोचलेली आहे 12 वर 4, 1.4 चेंडूंवरती 12, 2 गाड्यांच्या नुकसानामध्ये. सुरेश स्वतः आक्रमक फलंदाज आहेत. साथीला श्रीपाद दांडेकर हे सुद्धा आक्रमक फलंदाज. आणि या 3 षटकांच्या सामन्यामध्ये कांदिवली संघाने आपल्या सर्व आक्रमक खेळाडूंना सुरुवातीला संधी दिलेली आहे. अल्लाजी, आपण या षटकानंतर पाणी घेऊन जायचंय, व्यवस्था करून ठेवा. 12 वरती 2. पुढे सरसावत लॉंग लेग काऊ कॉर्नरच्या क्षेत्रामध्ये खेळला गेलेला प्रहार आणि 2 धावा पूर्ण. भाग्याची मिळाली साथ. समय सूचकता, प्रेझेन्स ऑफ माइंड प्रत्येक क्षणाला फार गरजेचं असतं. गोलंदाजाला या गोष्टीचं भान नव्हतं की जर त्यांनी नॉन स्ट्राईक एंड वरती निशाणा साधला असता तर यश मिळालं असतं. सर्कलच्या खेळाडूंना भान नव्हतं की जर ते स्टंप्स कव्हर करण्यासाठी आले असते तर गोलंदाजाला सुद्धा संधी मिळाली असती. त्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्याचं भान असणं, प्रेझेन्स ऑफ माइंड असणं फार गरजेचं आहे. 2 षटकांची एक चेंडू अजूनही शिल्लक आहे. 14 धावा झालेल्या 2 गड्यांच्या मोबदल्यात.
नजदीक आ जाओ. सेवन बोला. Come closer.
Strike वरती सुरेश पाटील. चला सामन्याला सुरुवात करूया. दुसऱ्या षटकाचा शेवटचा चेंडू. पंकज स्क्वेअर लेगच्या क्षेत्रामध्ये पूल केलाय. जबरदस्त प्रहार आहे, ताकदवर प्रहार आहे, सर्वोत्तम प्रहार आहे. कोळी आगरी एकता चौकार आहे.
गड्यांच्या मोबदल्यात. आज आम्हाला सहकार्य करणाऱ्या प्रायोजकांमध्ये पार्थ ज्वेलर्स सुद्धा सामील होते. पार्थ ज्वेलर्स आपल्या सर्व कुटुंबियांना पुन्हा एकदा मी मनपूर्वक आभार व्यक्त करेन. त्याचप्रमाणे भंडारी ऑप्टिकलचंही मी मनपूर्वक आभार व्यक्त करेन, ज्यांनी नेत्र चिकित्सा केंद्रामध्ये आम्हाला सहकार्य केलं. आमच्या सर्व रुग्णांसाठी त्यांनी 25% सूट सुद्धा घोषित केलेली आहे. भंडारी ऑप्टिकल, अरुण भंडारीजी आणि अजित भंडारीजी आपला मनपूर्वक आभार. शेवटच्या षटकासाठी रवी म्हात्रे, डावखुरे फलंदाज श्रीपाद दांडेकर ऑन स्ट्राईक, तगडे श्रीपाद, फुल स्ट्रोक, प्रहार ताकदवर होता पण त्या ठिकाणी खेळाडू ऑन the spot, ज्या ठिकाणी खेळाडू असायला हवे त्या स्पॉटवरती उपस्थित होता. धावा मिळालेल्या आहेत 2, एकंदरीत धावसंख्या 20, 30 व्हायला हव्यात. कांदिवलीला दुसऱ्या फेरीमध्ये फाईट करण्यासाठी 30च्या आसपास धावा गरजेच्या आहेत. त्याचबद्दलची चर्चा श्रीपाद आणि सुरेश यांच्यामध्ये. हवेचा प्रवाह आता थांबलेला आहे, आता कुठल्याही दिशेला तुम्ही स्ट्रोक खेळू शकता. 20 वर 2. रवी कट करण्याचा प्रयत्न, यावेळेला मात्र थेट हातामध्ये. वेल डन रवी, विकेटचं पतन. 20 वरती तिसरा गडी बाद, संघ कांदिवली मास्टर्स. जीवाचं रान केलं या आयोजनासाठी, साथ दिली ती कोळी आगरी एकता समाज मंडळाने.
स्क्वेअर लेगच्या क्षेत्रामध्ये स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न, साथ मिळाली कोळी आगरी एकता समाज मंडळाच्या इंद्रधनुष्याची, म्हणजेच 7 रंगांची. मुकेश दादा भंडारी, भास्कर कोळी, जोसेफ रॉड्रिक्स, प्रमोद पाटील, किरण वैती, संजय भंडारी आणि किशोर केणी या 7 रंगांची. पुन्हा एकदा थेट हातात, विकेटचं पतन. गडी क्रमांक 4, धावा धावफलकावरती मात्र 20. मालवणी ब चं नाव पुकारलं गेलं, सन्मानाने घेतलं गेलं तर आश्चर्य मानू नका, त्यांचं कार्यच तसं झालेलं आहे. कोळी आगरी एकता समाज मंडळाच्या साथीनं मास्टर चषकाचं आयोजन, नेत्र चिकित्सा शिबिराचं आयोजन, रक्तदान शिबिराचं आयोजन आणि स्वच्छता अभियानाचं आयोजन ही तिन्ही लोककल्याण कार्ये आज त्यांनी निभावलेली आहेत.
संभाल के बंद कर,
20 वर 4 कांदिवली मास्टर्स. रवी 4 चेंडू टाकलेले आहेत, 2 गडी बाद केलेले आहेत, 2 धावा खर्च केलेल्या आहेत.
रस्सी रखना.
आता तिसरा गडी सुद्धा बाद. कमाल है रवी म्हात्रे यांची. या आक्सावाल्यांनी कॅचेस काय ऑनलाईन बुक केलेले आहेत की काय? होम डिलिव्हरी मिळते त्यांना. जेथे खेळाडू तैनात आहेत तेथे होम डिलिव्हरी. 20 वरती 5 आणि या षटकामध्ये तर 3 गडी बाद करण्यामध्ये यश रवी म्हात्रे यांना. ऑन स्ट्राईक राजू पंडित. ऑफस्टंपच्या बाहेर जाणारा चेंडू, पण एवढाही बाहेर नाही जेथे आपल्याला वाईडचा इशारा मिळेल. आणि अशाच प्रकारे पहिल्या फेरीची समाप्ती, जेथे रवी म्हात्रे यांचं षटक ठरू शकतं निर्णायक, ज्यांनी 3 गडी टिपलेले आहेत, 2 धावा खर्च करून. वेल डन रवी. धावांचं आव्हान 21. मास्टर चषक 2025 स्पर्धा 10वी जिंकण्यासाठी संघ आक्साला. 21 is the target to win this match.
How you come to know कि उधर?
स्वागत. प्रमोद वैती साहेब, आपलं हार्दिक स्वागत साईनाथ क्रिकेट संघ मालवणी ब च्या वतीनं आणि कोळी आगरी एकता समाज मंडळाच्या वतीनं. प्रमोद दादा वैती, आपलं हार्दिक स्वागत.
अरे
Blood donate, blood donate, blood book वरती घेतलं ना, कुठल्या बुक वरती?
पेपर होतं ना.
हा हा, तेच मी पेपर शोधतोय आता, तो पेपर मिळाला हवा. कुठे लिहिलेले आपण
मैंने अभी साइमन को वही बोला, मैंने बोला मैराथन रेस भी निकालो धीरे धीरे, मैराथन रेस से
याच्यामध्ये? बघा, इथेच कुठेतरी असेल पेपर.
ना, मैराथन रेस। तबीयत ठीक?
धन्यवाद, आप आए.
मैं एक मैराथन रेस निकालो, मैंने साइमन को ही बोला।
बहुत बहुत बढ़िया है.
हा, मी स्पॉन्सरशिप आता घेतलेली. हा,
ये
आज एकंदरीत
ये तो खाली है, खाली.
26 डोनर्स आम्हाला लाभले होते, रक्तदाता लाभले होते, ज्यांनी सर्वश्रेष्ठ दान केलेलं आहे, रक्तदान केलेलं आहे. मंगेश केणीजी, किशोर भंडारीजी, मनोज कोळी साहेब, भूषण कांबळेजी, किरण शेलारजी, कमलजीत मकवाना साहेब, किशोर गुरवजी, रोशन कोळीजी, त्याचप्रमाणे राहुल हुरसालेजी, प्रदीप उतेकरजी, जगदीश भंडारीजी.
हॅलो, बघा आपण बघतोय की प्रमोदजी वैती यांचा सत्कार होतोय माननीय श्री जितेश यांच्याकडून. गाव साईनाथ स्पोर्ट्स क्लबचे वतीनं यांचा सत्कार झाला. Thank you Pramodji Vaiti तुमच्या या सहकार्याबद्दल. पुन्हा एकदा आपण बघतो की आणखी एक मान्यवर आहेत, त्यांचा देखील सत्कार होतोय.
विश्वनाथजी यांचाही येथे सन्मान होत आहे.
Thank you. पुन्हा एकदा आपण किशोर याच्याकडे जाणार आहोत.
ब्लड डोनर्सच्या यादीमध्ये हेमंत भंडारीजी, अशोक जमादारजी, नागेश भंडारीजी, गौरव पाटकरजी, दिनेश बोरकरजी, आदित्य भंडारीजी, नरेश जाधवजी, विलास भंडारीजी, अनंत कोळीजी, जॉन मुंडे, जगदीश भंडारी या सर्वांचाही समावेश राहिला. विकेटचं पतन. संघ आक्साला जिंकण्यासाठी
अभी एक साथ दो जन का ले लो तो क्लियर होगा और नजर आपका
outside off stump delivery. Suresh Patil एक चांगले निष्णात गोलंदाज आहेत आणि त्यांच्या गोलंदाजीवरती धावा टिपणं तेवढं सोपं नाही आणि अशा प्रकारच्या प्रकाशामध्ये तर त्याहूनही कठीण.
आपका ही बिस्किट मैं दे रही हूँ।
सुरेश टू संजय. पुन्हा एकदा रिव्हर्स स्वीपचा प्रयत्न. शॉट सिलेक्शन फार फार मोठा प्रभावशाली फॅक्टर असतो आपल्या विजयामध्ये. आपण भाटी संघाचा जर सामना पाहिला असेल, शेवटच्या षटकामध्ये त्यांचं जे शॉट सिलेक्शन होतं ते त्यांच्या सामन्याच्या निर्णयावरती फार महत्त्वपूर्ण ठरलं होतं. त्यांनी सामना जर गमावला असेल तर खराब शॉट सिलेक्शनमुळे रिव्हर्स स्वीपचे 3 ते 4 स्ट्रोक आपण पाहिले जे कनेक्ट झाले नाहीत. त्या मोहापासून जर भाटीने स्वतःला त्यांच्या फलंदाजांनी सावरलं असतं तर आज निर्णय वेगळा असता.
हो गया देखिए बात।
शॉट सिलेक्शन फार गरजेचं आहे, योग्य शॉट सिलेक्शन. रिव्हर्स स्वीप हे असे स्ट्रोक आहे जे तुम्हाला रन्स देतात, पण जास्तीत जास्त रिस्क सुद्धा त्या स्ट्रोकची असते. यावेळेला मात्र फाईन लेगच्या क्षेत्रामध्ये खेळला गेलेला स्ट्रोक आणि बघा, या क्षणाला प्रेक्षकांना वाटतंय की झेल गमावलेला आहे. मला असं वाटतं की झेल यावेळेला जर तुम्ही निर्णय घ्याल की गमावला तर ते म्हणणं चुकीचं आहे, कारण की या क्षणाला आपल्या 1 मीटरवरती कोण उभा आहे आपल्याला ओळखता येणार नाही असा प्रकाश आहे. आणि यावेळेला असा छोटासा चेंडू टिपणं एवढ्या उंच जर गेलेला असेल तर फार ते अशक्य आहे. चांगला एफर्ट मी म्हणेल क्षेत्ररक्षक किशोर यांचं. धावसंख्या झालेली आहे 2 एका गड्याच्या मोबदल्यात. संघ आक्षे,
कहाँ पे कर लो?
पंकज आणि संजय यांची जोडी. धावसंख्या 2 एका गड्याच्या मोबदल्यात, 14 चेंडू 19 धावांची गरज. सुरेश यांचं हे षटक फार महत्वाचं आहे.
बाईकची लाईट बंद करायला सांगा ना, बाईकची लाईट.
थर्डमॅनच्या क्षेत्रामध्ये गेलेला चेंडू आणि मिसफील्ड झाली आहे. फुटवर्क चांगलं पाहायला मिळालं. थर्डमॅनच्या क्षेत्रामध्ये एक बाईक पार्क आहे तिथली आणि त्यांची हेडलाईट ऑन आहे. जरा आपण बंद केली तर फार बरं होईल, काही खेळाडूंना सहकार्य होईल त्याच्यामुळे. Thanks lot. असे सहकार्य करणारे मालवणी वासी आम्हाला दिवसभर लाभले, ज्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने आम्हाला सहकार्य सुद्धा केलेलं आहे. एक चांगले प्रेक्षक म्हणून त्यांची छाप मैदानावरती आम्हाला नेहमीच पाहायला मिळाली. त्यांनी cricket एन्जॉय केला, डान्स केला, भोजनाचा सुद्धा लाभ घेतला आणि संघ मालवणीचा असो किंवा नसो त्यांनी सर्व संघांना सहकार्य केलं, स्तुती केली.
खाली.
कव्हरच्या क्षेत्रामध्ये खेळला गेलेला स्ट्रोक, चांगलं क्षेत्ररक्षण. धावसंख्या पोहोचलेली आहे या एका धावेने. एकंदरीत 5 पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर 12 चेंडू 16 धावांची गरज. 12 ball 16 needed. Music for final match. Thank you very much. प्रेक्षक म्हणणार नाही की मला जाऊ दे ना घरी, मी घरी जाणार तर सामने पाहून आणि प्रेझेंटेशन पाहून. भरत समोर पंकज, बॅकफुटवरती खेळला गेलेला स्ट्रोक. पाहावं लागणार आहे की किती धावा येथे मिळतील. काय डिक्लेअर झोन मध्ये चेंडू पोहोचलाय की हा चौकार आहे, पाहावं लागणार आहे. चौकार, कोळी आगरी एकता चौकार.
फक्त मारधाड करूनच क्रिकेटमध्ये रन्स बनत नाहीत, कौशल्याने सुद्धा रन्स बनतात, कलात्मकतेने सुद्धा रन्स बनतात. एक कलात्मक स्ट्रोक फलंदाज पंकज यांच्याकडून, कमी ताकद जास्त प्रभाव. धावसंख्या 9 एका गड्याच्या मोबदल्यात. भरत पहिल्या चेंडूवरती दबाव, चौकार मिळाल्यानंतर ओव्हर the covers खेळलेला स्ट्रोक कव्हर पॉइंटच्या क्षेत्रामध्ये बाउंड्री लाईनला सुद्धा झाली मिसफील्ड. कोळी आगरी एकता चौकार. हा गोड चौकार पाहिल्यानंतर तुमचा शुगरचा आकडा थोडासा वाढला तरी आश्चर्य नाही. फार गोड चौकार, ओव्हर the covers प्रहार.
गुरमीत भी।
पुन्हा एकदा कलात्मक स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न, यावेळेला मात्र कनेक्शन नाही.
हाँ,
13 धावा एका गड्याच्या मोबदल्यात इन 1.3 ओव्हर्स.
साथ जाने वाले थे ना गुरमीत के साथ।
9 चेंडू 8 धावा. चेंडू आणि रनांमधील अंतर आता कमी झालंय. एक चेंडू तुमच्याकडे बॅलन्स सुद्धा राहिलाय. चांगला प्रहार, पुन्हा एकदा कव्हरच्या वरून खेळण्याचा प्रयत्न, मिसफील्ड. कोळी आगरी एकता चौकार.
गया था।
तिन्ही स्ट्रोक आपण पाहिले तर तुम्हाला पटेल की शॉट सिलेक्शन किती महत्वाचं आहे आणि किती कारगर ते ठरू शकतं आपल्या संघासाठी. पुन्हा एकदा निर्णय, अंपायरचा इशारा, इशारा काय धावत राहावं लागणार आहे. पाहूया काय झालं एक्झॅक्टली.
जगदीश तू पण दिलतो ना?
काय काय?
थोडासा गोंधळ तिथे आहे, आपल्याला पाहावं लागणार आहे की किती धावा मिळाल्यात.
हा पाहिजे ते. किती स्कोर जरा हे आणून थोडा किती?
अंपायर्स आम्हाला सहकार्य करायचं, एक्झॅक्टली किती काउंट करायचे?
दोन.
तीन धावा काउंट कराव्या लागणार आहेत. धाव संख्या पोहोचलेली आहे 20 धावांवरती एका गड्याच्या मोबदल्यात. परफेक्ट शॉट सिलेक्शनमुळे आज अक्षय मास्टर्स या संघाने या चषकावरती पकड मजबूत केलेली आहे. एका धावेची गरज सामना जिंकण्यासाठी संघ अक्षय मास्टर्सला. आणि अशाच प्रकारे सर्वोत्तम शॉट सिलेक्शनने फलंदाज संजय ठाकूरने आपल्या संघासाठी मास्टर चषक 2025 जिंकलेला आहे. अभिनंदन, अभिनंदन संघ अक्षय.
सर्व खेळाडूंनी चेअर्स आणून द्यायचे.
ज्यांनी ज्यांनी चेअर्स नेलेले आहेत ते चेअर्स घेऊन यायचंय पुन्हा इथं. चेअर्स आणा, ज्या खुर्च्या नेलेल्या आहेत ज्यांनी ज्यांनी बसण्यासाठी.